घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News. साताऱ्यातून विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत उमेदवारी करण्यास नकार दिल्याची माहिती राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांनी दिली आहे. येत्या दोन ते तीन दिवसात साताऱ्यातील उमेदवारी घोषणा केली जाईल, असेही ते म्हणाले. पवार आज सातारा दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय. यावेळी पवार म्हणाले की श्रीनिवास पाटील यांची कामगिरी चांगली होती. त्यांनी संसदेत चांगले काम केलंय, पण आरोग्याचे काही प्रश्न असल्याने त्यांनी निवडणूक लढण्यास नकार दिलाय. श्रीनिवास पाटील यांनी नकार दिल्यानंतर आमदार बाळासाहेब पाटील, सुनील माने, आमदार शशिकांत शिंदे, सारंग पाटील, सत्यजित पाटणकर नावाची चर्चा सुरू आहे. साताऱ्यातील बहुतांश कार्यकर्त्यांनी शरद पवार यांनीच उमेदवारी करावी अशी मागणी केली आहे. Bureau report, seven star news.